नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. आषाढी निमित्त कानडी गावात महीनाभर धार्मिक कार्याची रेलचेल. मंठा तालुक्यातील कानडी या गावात आषाढी एकादशीची चाहूल लागताच महीनाभर गावात धार्मिक कार्याची रेलचेल तसेच गावकऱ्याकडून अल्पोपहार, फराळ तसेच स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था केली जाते. आज आषाढी एकादशी निमित्त कानडी येथील कानिफनाथ महाराज संस्थान येथे भजनी मंडळाच्या वतीने सतरा जुलै रोजी पालखी मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण परिसर हरिनामाच्या गजराने भक्तिमय झाला. विठोबा रुक्माईच्या भरी परी भक्तिरसात दंग झालेले वारकरी विना टाळ मृदंग व झांजाच्या तालावर ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात खांद्यावर पालखी मिरवणूक कानिफनाथ महाराज मंदिरापर्यंत चालत जाते व माता भगिनींनी विठ्ठल रुक्माई व ज्ञानेश्वर महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून पालखीचे स्वागत करण्यात आले. या पालखी दरम्यान गावातील महिला, पुरुष व नवयुवकांनी पावल्या, फुगडी, रिंगण घालत मोठ्या भक्तिभावाने आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. एकादशीच्या दिवशी पंढरपूरला मोठी यात्रा भरते. पंढरपूरच्या वारीत सहभागी होत होता आले नसले तरी विठ्ठल दर्शनाचा आनंद येथील लोकांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. कानडी येथील पूर्णा नदी तीरावर निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले कानिफनाथ महाराज मंदिरात भाविकांनी सामूहिक पूजा अर्चा पार पाडल्यानंतर या मंदिरात महिला भाविकांनी अभंग आणि भजन सादर केले. उपस्थित सर्व भाविकांना भगवान मामा पवार यांच्याकडून उपवासाचे फराळ वाटप करण्यात आले. यावेळी कानडी सरपंच कृष्णा खंदारे, सामाजिक कार्यकर्ते कैलास खंदारे, श्रीधर खंदारे, विष्णू खंदारे, गजानन खंदारे, रामेश्वर खंदारे, बाबासाहेब खंदारे, ज्ञानेश्वर खंदारे, सतीश खंदारे सह आदी भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.